स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे लोकहिताची कामे अडकून पडली आहेत. अधिकाऱ्यांना जाब विचारणारे कोणीच नसल्यामुळे जनता फारच त्रस्त झाली आहे. बाप्पा लादलेला हे प्रशासक राजवट लवकर हटू दे आणि निवडणुका होऊन जनहित जोपासणाऱ्या लोकांचे राज्य येवो, असे साकडे सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृहनेता तथा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश पाटील यांनी गणरायाला घातले आहे. घोंगडेवस्ती भवानी पेठ येथील त्यांच्या सदा ईश्वर या निवासस्थानी लाडक्या बाप्पाचे आगमन झाले. यावेळी त्यांनी कुटुंबासमवेत पूजा करून साकडे घातले. तीन वर्षाचा काळ होत आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, न महानगरपालिका, अनेक ठिकाणच्या बाजार समित्या यांच्या निवडणुका झाल्या नाहीत. सरकारने कारभार हाकण्यासाठी प्रशासकाची नेमणूक केली आहे. यामुळे जनतेचे कामे मोठ्या प्रमाणात अडकून पडले आहेत. आता ही कामे करा असे सांगणारे लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यालयात फिरकेनासे झाले आहेत. बाप्पा लवकरच त्यांना सद्बुद्धी दे आणि निवडणुका होऊन जनहिताचे राज्य येऊ दे, असे साकडे जनसेवक सुरेश पाटील यांनी गणरायाला घातले. यावेळी पाटील कुटुंबात झालेल्या गणपती बाप्पाच्या पूजेवेळी उषादेवी पाटील, आशादेवी पाटील, सबा पाटील, विद्याश्री पाटील, विनाश्री पाटील, अक्षय पाटील, चंद्रकांत पाटील, भाजपचे युवा नेते बिपिन पाटील, विनायक पाटील, संदीप पाटील, निंगराज पाटील, अक्षय पाटील, नरसप्पा मंदकल, विजय कोळी, प्रशांत कलशेट्टी, सिद्धारूढ गंदाळकर, वरद पाटील, ध्रुव पाटील, सान्वी पाटील, स्वेच्छा पाटील, कनिष्का पाटील, सई पाटील, कनिक पाटील, ऋतिका पाटील, कशिश पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय, सुरेशअण्णा पाटील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
आदिशक्ती आदि माया नांदे भक्ताच्या हृदयात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसते लाखात.
Lokdarshan Marathi news चॅनल आयोजित भव्य गौरी आरास स्पर्धा दोन हजार चोवीस. आपल्या घरच्या महालक्ष्मी Lokdarshan चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवा आणि घवघवीत बक्षीस मिळवा. संपर्क यश कांती पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस, शिवकांत शिंदे अठ्ठ्याण्णव साठ बेचाळीस सत्तर चव्वेचाळीस. Lokdarshan Marathi news चॅनल आयोजित भव्य गौरी आरास स्पर्धा दोन हजार चोवीस.
रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती, रूप तेज तिची मूर्ती ठेवते छाया भक्तावरती, तिच्या आशीर्वादान सारी नटली या धरती, तिच्या आशीर्वादान सारी नटली या धरती. डुल डुलती कानात कुंकू भरलंय भांगात, डुला डुला ती नाकात, कुंकू भरलंय भांगात. माझी लक्ष्मी आई ग उठून दिसत लाखात, माझी लक्ष्मी आई ग उठून दिसत लाखात.
माझी लक्ष्मी.